तर मंडळी नमस्कार, जरा इकडे कान द्या. कालपासून फेसबुकवर एक भन्नाट मेसेज धूम माजवतोय. "मी बाबुराव, मी माझी माहिती फेसबुकला देत नाही. उद्या 9 वाजता शिक्कामोर्तब झालं." अरे बाबा, हे काय मिरचीच्या पोत्यासारखं सगळीकडे पसरलंय. पहिली गोष्ट, फेसबुकचे नियम बदलले तरी ते आपोआप तुमचे फोटो, पोस्ट, माहिती पळवून नेत नाहीत. तुमचा फोटोचा हक्क अजूनही तुमच्याकडेच आहे. फेसबुक फक्त तुम्ही अपलोड केलं म्हणून दाखवायला व शेअर करायला मर्यादित परवानगी घेतं. बाकी कोणाच्या घरात घुसून फोटो चोरी करत नाहीत. आणि हे 9 वाजता शिक्कामोर्तब झालं, टीव्हीवर लागलं होतं. अरे, टीव्हीवर तर काही लागलं तरी लोक व्हॉट्सॲपवर ताट वाढतात. आणि हा मेसेज तर 2012पासून परत परत उठून येणारा फेक मेसेज आहे. होय, आत्ताच नाही तर 2012 साली सुद्धा असाच मेसेज फेसबुकवर पसरला होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही प्रोफाईलवर लिहिलंच म्हणून फेसबुकचा कायदा बदलणार नाही. जसं तुम्ही शेतात उभं राहून म्हणालास, "मी पावसाला परवानगी देत नाही" आणि वरून पाऊस पडायचाच, तसं इथं होत नाही. एक सोपा उपाय सांगतो. फेसबुकच्या प्रायव्हसी सेटिंगमध्ये जा, हवं तेवढंच लोकांना दाखवा, बाकी अफवा पेरू नका, सत्याची शेती करा. थोडक्यात, ही पोस्ट खरी नाही. तुमचा फोटो, माहिती अजूनही तुमच्याकडेच आहे आणि फेसबुक तुमचं काहीही बिघडवणार नाही, जोवर तुम्ही स्वतःची सेटिंग स्वतः बदलत नाही. आता पुढच्या वेळेला असा मेसेज दिसला तर मेंढी वळण सोडून स्वतः अगोदर विचार करा, नंतरच तो मेसेज पोस्ट करा. नाहीतर लोक म्हणतील, "अरे, फेसबुकचा फेक मेसेज, पण आमच्या गावात त्या मेसेजला खत घालून वाढवलाय."